नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण, परंतु या पुरोगामी महाराष्ट्रात हुंडाबळी आजही होत आहेत. म्हणजे महाराष्ट्राची मान शर्मेने झुकावी असा हा प्रकार आहे की महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर अजूनही आपण एवढं जनजागरण, जनजागृती, प्रबोधन सासवांचं सासरच्यांचं करू शकलो नाही की आजही हुंडाबळी होत आहेत. ते इकडे तिकडे नाही, म्हणजे सांस्कृतिक राजधानी मानल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यातल्या मुळशीमध्ये, मुळशी तालुक्यात हा हुंडाबळी गेल्या आठ दिवसापासून चर्चेत आहे. संतापाची लाट आहे पूर्ण. वैष्णवी हगवणे कुटुंब आहे, त्या कुटुंबाच्या त्रासाला कंटाळून गळफास घेणाऱ्या वैष्णवीची ही ट्रॅजेडी आहे, शोकांतिका. अवघ्या तेवीस वर्षाच्या वैष्णवीने घरच्यांच्या त्रासाला, सासरच्यांच्या त्रासाला कंटाळून गळफास घेतला. आता त्याची मोठी रिॲक्शन उलटली. पोलीस आपापल्या पद्धतीने कामं करतायत. आता हे प्रकार उजेडात आल्यानंतर लगेच वैष्णवीची सासू, तिची नणंद आणि पती शशांक या तिघांना अटक झाली आहे. तिचा सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे, यांना थोडं विचित्र आहे, हगवणे, आणि दीर वैष्णवीचा सुशील, हे दोघं गेली सात दिवस फरार होते. आज पहाटे पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना अटक केली आणि आज न्यायालयापुढे हजर केलं. तर या सासऱ्याला आणि दिराला सोळा अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी. आणि जी सासू आहे, सासू, ननंद आणि पतीला वैष्णवीच्या, यांना आधीच सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी आहे. कायद्याच्या हिशोबाप्रमाणे ते पोलीस कोठडी सुरुवातीला मिळते, ती मिळाली आहे. पुढे तपास होईल त्या पद्धतीने होईल. मुख्यमंत्र्यांना आज मीडियाने विचारलं की बा या आरोपीवर ए मकोका लागेल का, लावणार का मकोका? मकोका म्हणजे हा कठोर कायदा आहे. मुख्यमंत्री म्हणाले बा नियमाप्रमाणे जे आहे त्याप्रमाणे होईल, ते सुरू कायद्याप्रमाणे होईल. आता प्रॉब्लेम हा आहे, कायदा कायदा आपल्या जागी आहे, कायद्याचा धाक नाही, म्हणूनच हे प्रॉब्लेम अजूनही होत आहेत. सोळा मे रोजी या वैष्णवीने गळफास घेतला आणि अजून त्याचा संतापाची लाट कायम आहे. आज आज पुण्यामध्ये आणखी एक हडपसरमध्ये आणखी एका पोरीने गळफास घेऊन स्वतःला संपवलं. तिची केस अशीच आहे, म्हणजे हुंडाबळी हडपसरमध्ये. म्हणजे निर्भया दिल्लीमध्ये झाली, त्यानंतरही वेगवेगळ्या नावाने या, या, या पोरीचे नाव असं काय वेगळं ठेवतील. सुप्रिया सुळेंनी जाहीर केलं जाहीर केलं आहे की आम्ही हुंडामुक्त महाराष्ट्र करू वगैरे. म्हणजे प्रॉब्लेम हा आहे की हे सर्व पॉलिटिकल झालेले आहेत, पुढारी पॉलिटिकल आहेत आणि माणसंही पॉलिटिकल झाले आहेत. सासरचे नातलगही पॉलिटिकल. आता हिचा सासरा जो आहे राजेंद्र हगवणे, हा अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचा त्या मुळशी भागातला नेता आहे. तर हे जेव्हा उजेडा झालं तेव्हा अजितदादाच्या अंगावर आलं नाही. अजितदादा म्हणे लगेच आम्ही त्याला काढून टाकतोय. आता काढून टाकतोय ते आता पण का नाही समजलं? आपला नेता, आपल्या पक्षाचा नेता आपल्या पक्षात आहे आणि तो अशा प्रकारचे सुनांना छळतो. हे रिपोर्ट अजितदादाकडे आता पण का गेले नाहीत? म्हणजे तो पण फळ फळ गळफास होईपर्यंत, नंतर ते आक्रोश होईपर्यंत ते पुढाऱ्यांना वाट का पाहावं लागते? म्हणजे ते यांची यांची खबरे, यांचं इंटेलिजन्स म्हणजे कुठं मार खाते? किंवा मोहल्ल्यातल्या मोहल्ल्यात तर माहीत व्हायला पाहिजे होतं किंवा या पोरीचा छळ होतोय इथं, या सुनेचा इथं छळ होतोय. काहीच कुठं म्हणजे हे हगवणे कुटुंबाची केस तर फार भयंकर आहे. म्हणजे यांना दोन मुलं, एक मोठा मुलगा जो आहे सुशील, त्याची पत्नी ती म्हणजे मयुरी, आणि दुसरा मुलगा म्हणजे हा शशांक, त्याची पत्नी म्हणजे वैष्णवी. हे दोघेही एकाच छताखाली राहतात, परंतु दोघांच्या बायका एकमेकांना भेटू शकत नसत, कारण सासरा सासऱ्याचं आणि सासूचं तसं बंदी होती, बोलू शकत नसत. आता मयुरीने मयुरी जी आहे जी या त्रासाला कंटाळून म्हणजे पहिल्या त्या सुशीलची बायको म्हणजे वैष्णवीचं दीर, ती पोरगी या सासरच्यांच्या कंटाळून निघून गेली. निघून गेली म्हणून वाचली ती. पण वैष्णवीला वैष्णवीच्या नशिबात हे नव्हतं. सासरच्यांचा त्रास, छळ ती सहन करू शकले नाही आणि ते कोलमडून पडली. तर प्रॉब्लेम हा आहे की आता हे असं का होते समाजात, असं का होते? म्हणजे शेवटी सासूकडे तर आई आई म्हणून पाहिलं जाते, सासऱ्याकडे बाप म्हणून पाहिलं जाते. हे असे हैवान का होतात हे सासू सासरे? आणि कशापायी? पैसा पाहिजे होता, पैसा दिला होता बापाने. वैष्णवीच्या बापाने फॉर्च्युनर कार दिली होती, एकावन्न तोळे सोनं दिलं होतं, अजून काय पाहिजे, किती हुंडा पाहिजे? अजून त्यांची मागणी होती, हाव सुटत नव्हती, कुठे घेऊन जाणार आहे एवढे पैसे? पण या लोकांना चेक पाहिजे, नियंत्रण पाहिजे समाजाचं. कायदा करून वगैरे काही मकोका लावून फकाको लावून काय काय होणार नाही. तुम्हाला हे थांबवायचं असेल तर तुम्हाला समाजाचाच ब्रेक समाजाचाच ब्रेक लावावा लागेल. समाजच या लोकांना लाईनीवर आणू शकतो. हे पॉलिटिकल लोक आणि काही कायदे आणि काय काय करू शकत नाही. आता पण काही काही करू शकले नाही, आता काय करणार? सर्वाधिक म्हणजे या प्रकरणात सर्वाधिक चर्चा आहे, ठीक आहे सासू सासऱ्याने छळलं, पण सर्वाधिक चर्चा आहे ती त्या ननंदेची. ननंद नंद हे करिश्मा नाव आहे तिचं. त्या म्हणजे जी पहिली सून आहे या हगवणे कुटुंबाची, मयुरी, त्या मयुरीने जे आरोप केले ते फार भयंकर आहेत. म्हणजे ननंदही अशी राहू शकते.
फार भयंकर आहे. म्हणजे त्या मोठ्या सुनेने आरोप केला आहे की सर्वाधिक जर त्रास कोणी दिला असेल तिला, मयुरीला, तर ही ननंद आहे. ही ननंदचा सर्वाधिक त्रास देता दिला असं त्या मयुरीचं म्हणणं आहे. भयंकर आरोप केले तिने. तिलाही त्रास द्यायची ही ननंद. आता ननंद ही चौतीस वर्षांची आहे सध्या, चौतीस वर्ष, अविवाहित आहे, लग्न केलं नाही तिने. तिला पिंकी ताई वगैरे असं काही म्हणतात, पिंकी ताई फॅशन डिझायनर आहे, आई वडिलांसोबतच राहते, मुळशीतच राहते, लग्न केलेलं नाही. सुरुवातीला ती राष्ट्रवादीत होती, त्यामुळे आंदोलनात वगैरे दिसायची ती. शरद पवार सोबत तिचे फोटो फोटो आहेत, सुप्रिया सुळे सोबतही आहेत फोटो. मध्यंतरी कपड्याचं दुकान उघडलं होतं, त्यात सुनेत्रा म्हणजे अजितदादाची बायको, त्यांनाही बोलावलं होतं उद्घाटनासाठी. तर हे गावातले लोक जे आहेत ते पॉलिटिकल लोक पकडून ठेवतात आणि त्यांच्या भरोश्यावर मग दादागिरी करतात. पण ठीक आहे, समाजात दादागिरी ठीक आहे, पण घरात तुम्ही दादागिरी आणि ते घरच्या लोकांवर, आणि त्यात तुम्हाला तुमची सासू सपोर्ट करते, सासरा सपोर्ट करतो. एवढंच नव्हे, नवरा हा शशांक जो आहे सध्या कोठडीत आहे, जेलमध्ये आहे. हा शशांक आपल्या बायकोला वाचवू शकला नाही, सासूला आईला म्हणू शकला नाही की माझ्या पोरी बायकोला हात नका लावू म्हणून. आता आता ही प्रॉब्लेम केस जी आहे ती ही ननंद आहे करिश्मा, ही घरात घरात घरातली सर्वात मोठी मोठं म्हणजे तीन चार लोकांचं कुटुंब आहे पोरबाळ, त्यातली ही सर्वात मोठी लाडकी, मोठी म्हणून लाडकी ननंद. तिच्या म्हणण्यानुसार पूर्ण घर चालते असं म्हणतात. ती म्हणेल ते फायनल, म्हणजे सासू सुद्धा सासरा सुद्धा या ननंद पोरीचं ऐकतो, मोठ्या पोरीचं. म्हणजे ही वैष्णवीची ननंद, ती म्हणेल तो कायदा घरात. ही हिने हिने जे कायदे केले घरामध्ये सर्व आता घर उद्ध्वस्त करायच्या मागे, घर उद्ध्वस्त झालंच आहे ते. काय काय राहिलं घरात आता सर्व आता ते पोलीस कोठड्या सुरू झाल्या.
आणि पोलिसांनी व्यवस्थित केस ठेवली तर मोठी शिक्षा यात होऊ शकते. परंतु हे जी मेंटॅलिटी, मानसिकता आहे, तिला कुठला कुठलं औषध नाही आहे. वैष्णवी गरोदर असताना तिला तुम्ही उन्हात उभं ठेवता असा आरोप आता होतोय. ती गेल्यावर कुठं सिद्ध करणार, कोण सिद्ध करणार? पण एक आहे, म्हणजे आत्महत्येनंतर तिच्या तिची बॉडी जी आहे ती काळी निळी पडली होती वैष्णवीची, आणि मेडिकल रिपोर्ट्सही तसे आहेत. ती तिला मारहाण झाली, अंगावर वळ होत. हे हे सर्व मानसिकता सुधारावं लागेल. म्हणजे ननंद ननंदने घर उद्ध्वस्त केलं का, हाही एक या निमित्ताने प्रश्न उपस्थित झाला आहे. ननंदने तर लग्न केलं नाही, करिश्माने लग्न नाही केलं, पोरांची लग्न झाली, भावांची लग्न झाली, पण भावांचा संसारही होऊ दिला नाही तिने, असं दिसतंय. या त्रासाला कंटाळून ती पहिली सून जी आहे, मोठी सून मयुरी, ती घर सोडून गेली, त्यामुळे वाचली ती, मयुरी वाचली. हिने घर सोडलं नाही कोणी, लहानीने, लहान्या सुनेने म्हणजे वैष्णवी, पण तिला जग सोडावं लागलं. काय वाटतं एकूण तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.